खरं म्हणायला गेलं तर उत्तर महाराष्ट्र असेल किंवा विदर्भ असेल, या दिवसामध्ये उन्हामध्ये सभा घेण्याची कोणी डेअरिंग करत नाही साहेब, कारण की 45, 44, 47, 46, 48 एवढ्या तापमानामध्ये ही सभा आज इथे होते आहे. आणि संजू भाऊंनी जे नियोजन केलेलं आहे त्याच्यामुळे हे लोक इथे बसलेले आहे. म्हणजे एखाद्या लग्नामध्ये स्प्रिंकलर लावावं आणि हवा यावी, त्यामुळे टेम्परेचर मेंटेन करण्याकरता ही जी व्यवस्था केलेली आहे, या व्यवस्थेमुळे आज एवढी मोठी संख्या या सभेला उपस्थित आहे. माझ्या पूर्वी प्रतापराव जाधवांनी सांगितल्याप्रमाणे ही गोष्ट खरी आहे की ज्यावेळेस गुवाहाटीचं कांड झालं आणि गुवाहाटीमध्ये उठाव झाला, त्यावेळेसच्या येणाऱ्या नंतरच्या प्रतिक्रिया ज्या होत्या की जे जे गुवाहाटीला गेले ते एकही निवडून येणार नाहीत. आम्ही गुवाहाटीला गेलो होतो शिवसेना पक्षाचे 40, अपक्ष होते 10, आम्ही गेलो होतो 50, आम्ही जागा लढले 80, आमच्या जागा निवडून आल्या 60 आणि 5,000च्या मताधिकाच्या आत पडलेल्या जागा आहेत 7, त्याच्यामध्ये रायमुरकरांचा समावेश आहे. फक्त 1,500 मतं या माणसाला राहिले असते तर कदाचित त्याच चौथ्या वेळेस या जिल्ह्यामधले आमदार राहिले असते. पण ज्या गद्दारांनी गद्दारी केली म्हणून आमच्यावर आरोप केले, हे गद्दार आहेत, त्याचं उत्तर दिलं असेल आमच्या शिंदे साहेबांनी तर कामाने उत्तर दिलं. माणसाने तर लय प्रेम केलं, पण लाडक्या बहिणीने जो चमत्कार केला त्या चमत्कारामध्ये हे पूर्णपणे ठार झाले. नवरा राष्ट्रवादीचा, नवरा काँग्रेसचा, बायकोनं सांगितलं, तुनं सांगितलं मी तुलाच मत देईन, पण गेल्यानंतर तिनं बरोबर धनुष्यबाणाला मत दिलं, कमळाला मत दिलं, घड्याळाला मत दिलं. आणि आता साहेब काल परवाकडे गेल्यानंतर या लोकांनी, पत्रकारांनी मला विचारलं की ठाकरे गटाचे लोक म्हणले शिंदे साहेबांवर टीका करतायत की ते तिकडे का गेले? आम्ही परदेशात नाही गेलो थंडी हवा खायला. आमचे एकनाथराव शिंदे हे काय पहिल्या वेळेस काश्मीरमध्ये गेला असं नाहीये. ज्यावेळेस वादळ आलं, वारा आला, तोक्तेक वादळ आलं, महापूर आले, त्यावेळेस सगळ्यात पहिले पोहोचणारे आपले हे मुख्यमंत्री आहेत आणि तुम्ही त्यांना बदनाम करतायत. अरे लाख बदनाम करो तुम उसे, लाख बदनाम करने की कोशिश करो तुम, लेकिन हमारे शिंदे साहब को तुम बदनाम न कर सकोगे, क्योंकि उनके चाहने वाले उनका नाम कागज पर नहीं दिल पर रखते हैं. या माणसानं जे साधेपणाचं प्रतीक या राज्यामध्ये घातलंय, मुख्यमंत्री होते तेव्हाही तोच ड्रेस. आमचे तरी कपडे बदलून जातात, कधी आम्ही पिवळा घालतो, कधी काळा घालतो, कधी लाल घालतो, कधी हिरवा घालतो, पण तेच कपडे, तोच चष्मा, तेच दाढी, तेच बूट, तेच वागणं. कधी मुख्यमंत्री आम्हाला वाटले नाही. आजही उपमुख्यमंत्री झाले, आम्हाला कधीच वाटत नाही. आमच्यातले शिंदे साहेब आहेत आणि त्यांनी हे दाखवून दिलं की जिथे कमी आहे तिथे आम्ही. ते संजय राऊत नावाचं भूत बोललं की म्हणले त्यांनी कुठे खिशातून विमानं पाठवली, सरकारनं पाठवली. हो, सरकारनं पाठवली ना, पण शिंदे साहेबांच्या सुपुत्राची टीम हल्ला झाल्यानंतर 12 वाजता काश्मीरमध्ये होती हे राऊतला माहित नाही, त्याच्या बापालाही माहित नाही आहे. स्वतःच्या खिशातून 3 विमानं करून माझे अटकलेले महाराष्ट्रातले माणसं आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आमच्या अनाथाचे नाथ एकनाथराव शिंदे साहेबांनी केलंय. रात का तारा है तारा ही रहेगा, जन्मों तक नजारा है नजारा ही रहेगा. दहशत से ना डरे हैं हम ना डरेंगे, कश्मीर हमारा है हमारा ही रहेगा. हे सिद्ध करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर शिंदे साहेबांनी केलंय. मागच्या काळामध्ये किती योजना झाल्यात. मी बुलढाण्यामध्ये काही आज येत नाहीये. जेव्हापासून प्रतापराव जाधव साहेब खासदारकीला उभे राहिले त्यांनी मान्य करावं की असं एक खासदारकीची निवडणूक नाही की मी 10 वेळेस आलो नाही. यावेळेस मी 7-8 वेळेस आलो, कारण की आमचं आणि त्यांचं एकदम जवळ आहे. धामणगाव बडे टाकलं की उदर जळगाव, आणि धामणगाव बडे इकडे टाकलं की बुलढाणा. त्यामुळे इकडे जी हवा बनते ती तिकडे बनते आणि तिकडची हवा आली की इकडे बनती. बुलढाणा शहर मी पण पाहिलं होतं पहिलं, पण संजू भाऊ तुम्ही शिंदे साहेबांच्या मागे एखादा सावकार कसा लागतो उधारी मागायला, दे रे भाऊ, दे रे भाऊ, दे रे भाऊ. मग शिंदे साहेब काय म्हणता, आला सावकार नाही मुद्दल तर घे व्याज. व्याज करत करत पुतळेच पुतळे बसवले, गेटच गेट बसवले, सामाजिक सभागृह केले, सिंचनाच्या योजना आणल्या. माझ्या सी क्लास नगरपालिकेत किती पैसे द्यावे? मेरा बाप भी आएगा ना तो बोलेगा नहीं हो. माझ्या नगरपालिकेचं मतदान 24,000 आहे साहेब, 319 कोटी रुपये दिले. 319 करोड, 319 कोटी. आम्ही पत्र दिलं, आला गल्ला, पत्र दिलं, आला गल्ला. आम्ही मला काय स्वप्नात आहे काय?
असं तसं नाही निवडून आलो आम्ही, छप्पर फाडके आलो. आम्ही 5 होतो जळगाव जिल्ह्यातून साहेबांबरोबर गेलेले, 5चे 5 निवडून आलो. त्या संजय राऊतच्या छातड्यात भगवा झेंडा घालून निवडून आलो. आणि असं तसं नाही, या व्यक्तिमत्वावर बघून तुम्ही तर गाडीत होते साहेब, आता येताना तुम्ही बायांचे चेहरे पाहायला पाहिजे होते. सख्या भावावर सुद्धा एवढं प्रेम नाही तेवढं प्रेम या महिलेंचं तुमच्यावर आहे. सख्या भावाप्रमाणे. सख्या भाऊ दोनच वेळेस पैसे देतो, भाऊबीज आणि रक्षाबंधन. तुम तो हर महीने में 1500 1500. उलट झालं साहेब, भले बायको नवऱ्याकडे पैसे मागायची, आता नवरा बायकोकडे पैसा मागतोय. असेल तर आहे का थोडं? ही परिस्थिती करण्याचं काम, महिलेचं सन्मान वाढवण्याचं काम, महिला सक्षमीकरणाचं काम जर कोणी केलं असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये योजना घेण्याचं काम, मुलींना मोफत शिक्षण देण्याचं काम, महिलांना अर्धीमध्ये अर्ध तिकीट देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आमच्या शिंदे साहेबांनी केलं. आणि त्याचीच फलश्रुती म्हणून या महाराष्ट्रामध्ये बंपर सीट निवडून आल्या, 237 सीट निवडून आल्या आणि या ठिकाणी आमचं सरकार आलं. खरं म्हणायला गेलं तर उन्हाची वेळ आहे, मी जास्त वेळ बोलणं उचित होणार नाही, पण ज्या शिंदे साहेबांमुळे असं म्हणायचे की तो शिवसेनेतून जातो, तो शिवसेनेतून फुटतो, आम्ही शिवसेनेतून कुठं फुटले? आम्ही शिवसेनेतून फुटले नाही, आम्ही त्यांच्या प्रॉपर्टीचे वारसदार बिलकुल नाही, पण आम्ही त्यांच्या विचाराचे वारसदार होतो म्हणून शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने आणि शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने निवडून आलो आणि पुन्हा मंत्रिमंडळामध्ये आमचा समावेश झाला. मी आदरणीय शिंदे साहेबांचे खूप आभार मानतो. साहेब, एवढ्या टेम्परेचरमध्ये आपण आलात, आभार मानायला आलात. बुलढाणा जिल्ह्याच्या वतीनं आदरणीय प्रतापराव जाधव आणि संजू भाऊंनी आभार मानलेलेच आहेत, पण मी सुद्धा आपल्या खूप आभार मानतो. आई जगदंबेला विनंती करतो की माझ्या नेत्याला उदंड आयुष्य दे, बलदंड शक्ती दे आणि जो जो शिंदे साहेबांना आडवा येईल त्याचा सत्यानाश होऊ दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.